तर मित्रांनो मित्रांनो Amir Dange चॅनलमध्ये सर स्वागत आहे की मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की अं, आमिर तुम्ही मैदानात येत नाही. लय जणांचे मॅसेज आले की पेडगावच्या मैदानात तुम्ही नव्हता आणि मी आलो नव्हतो मित्रांनो, का तर माझ्याकडे माईक नाही म्हणून. का तर मला लय जणांचे कमेंट आले की आवाज येत नाही आहे. का तर मॅ मी माईक घेतलेला एकवीसशे रुपयाचा, तो खराब झाला, पावसाच्या ह्याच्यात पाणी गेलं. आणि मित्रांनो, खरोखरच अं, आता आपल्याला काम बी नाही आहे, मला काय तर काही नाही आहे, त्यामुळे मी मैदानात आलो नाही आहे. आता ह्या दोन तीन दिवसात आपल्याला मित्रांनी काल बड्डेसाठी आपल्याला गिफ्ट माईक दिला आहे आणि आता मी इथून पुढे सगळ्या मैदानात तुम्हाला दिसणार. काल माझा बड्डे झाला पाच सप्टेंबरला. काल त्यांनी मला माईक गिफ्ट दिला मित्रांनी. खरोखरच त्यांचं त्यांना का आलं की ह्याच्यापाशी माईक नाही आहे म्हणून ह्यो मैदानात येत नाही का, तर मला माईक ऑनलाईन माझ्या घरी पोच केला मित्र. मनापासून तुमचं सर्वांचं धन्यवाद. मी नाव घेऊ शकत नाही त्या मित्रांचं, का तर अं, सांगितलं की आमचं नाव घेऊ नका. तर मित्रांनो, तुम्ही माईक मला दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि तो पुढं सर्वांची आपण मुलाखती एक नंबर घेणार आहोत आणि सर्वांच्या सगळ्या टॉपच्या मुलाखती घेणार आहे. सगळ्या गरीब मुलाखत बैलांची आपण घेणार आहोत आणि सर्वांनी आपण उजेडात बैलांना आणण्याचा प्रयत्न करणार आहेत. मित्रांनो, मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ज्याला मुलाखत द्यायची असेल तर मला बिंदास कॉल करा. मी घरापाशी येऊन अ, तुमची मुलाखत घेईन. आणि खरोखर लय पैसे आपण घेत नाही, का तर पैसे घेणं मला आवडत नाही, का तर मी काम करतो त्याच्यात मी समाधानी आहे. का तर मित्र, आपण गरिबातनं गरीबच आहे आणि गरिबातनं आपण प्रयत्न करतोय तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवण्याच्या माध्यमातून. आणि खरोखर तुम्ही माझ्या चॅनलला एवढा सपोर्ट केला आणि एवढं माझं प्रेम दिलं तुम्ही, खरोखर एवढं भारी वाटलं की मला वाटत नव्हतं माझं लवकर एक नवीन चॅनलला. आता जुन्या चॅनलला एक लाख सबस्क्राईब आहेत माझ्या आणि जुन्या चॅनलला बी एक हजार सबस्क्राईब, तीनशे सबस्क्राईब पूर्ण झाले. आणि खरोखर जेवढं भारी वाटलं की तुमचं प्रेम आणि असंच काय माझ्या प्रेमला व्हिडिओला माध्यमातून व्हिडिओ बघत राहावा, व्ह्यू म्हणजे सपोर्ट करत जावा, माझ्या व्हिडिओला कमेंट चांगले करत जावा. बाकी मला काही नको, मी ते पातून येण्याचा प्रयत्न करेन. आता इथून पुढे मी प्रत्येक मैदानात येण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि खरोखरच काल मला गिफ्ट दिले, माईक दिला आणि दोन तीन चीज दिल्यात, ते मित्रांनो मला सांगू शकणार नाही की खरोखरच असंच तुमचा कायम मला प्रतिसाद राहून देईल आणि प्रेम राहून देईल. बाकी काही नको मित्रांनो. आणि प्रत्येक प्रत्येक मुलाखत आपण सर्वांची घेणार आहोत. माझ्या माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब बटन दाबा, लाईक करा आणि फॉलो बटन दाबा. धन्यवाद.